मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय मोठी घडामोड घडत असतानाच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांना मात्र भाजपाने सळो की पळो करून सोडलंय. आमदार अखेर रडून रडून बेजार. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सर्वात मोठं राजकीय बंड. मित्रांनो, उद्धव साहेब आम्ही चुकलो, राजकारणातली सगळ्यात मोठी चूक. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? आमदारांना पुन्हा उद्धव ठाकरेच हवेत, ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही, तर मातोश्री हीच सगळ्यात मोठी आमची दैवत म्हणत मित्रांनो नेत्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनाच घातले सांगडे. बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे आणि समोर देखील. शिंदे सेनेला अजित पवारांना सत्तेच्या बाहेर हाकलण्याची भाजपची जोरदार तयारी, तर आमदार आता नेमकं काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष. सविस्तर अपडेट बघून घेऊया महत्त्वाची राजकीय घडामोड. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. केंद्रातून महाराष्ट्रात हालचाली घडतात. राज ठाकरेंचा दिल्ली दौरा, उद्धव ठाकरेंच्या नेत्यांच्या भाजपच्या नेत्यांनी घेतलेल्या भेटा, संजय राऊत यांची घेतलेली आशिष शेलार यांच्यासह देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांनी भेट, त्यानंतर राज ठाकरेंचा दिल्ली दौरा, एकनाथ शिंदेचा दिल्ली दौरा, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या आमदारांवरती छापे, तर ईडीच्या कारवाई, अजित पवार मात्र बाजूला. नेमक्या या घडामोडी करत असतानाच महाराष्ट्राचं राजकारण मात्र एकंदरीत बाजूला झालंय आणि या बाजूला झालेल्या राजकारणातून महाराष्ट्राच्या राजकारणावरती कसा तगडा आणि पगडा अनुभवतोय ते आता आपण पाहून घेऊया. मित्रांनो, कोणकोणते जे आमदार आहेत, जे आमदारांना तिथे आता कोणत्याही प्रमाणामध्ये राहणं उचित वाटत नाही, ठाकरेच उचित वाटतात, तर उद्धव ठाकरे यांच्याच शिवसेनेकडे येण्याचा प्रयत्न आणि ठाकरेंशी कोणकोणत्या आमदारांनी साधलाय संवाद याची आपण सविस्तर माहिती पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी अतिशय वेगवान घडतायत. राज्याच्या राजकारणातील घडामोडी दिल्लीच्या तख्तावरती जाऊन तिथे मोठमोठ्या घडामोडी घडतायत. महाराष्ट्राचे खासदार आमदार भाजपाला कंटाळले आहेत, तेच एकनाथ शिंदेंचे आमदार आणि खासदार हे देखील भाजपला वैतागले आहेत. त्यातूनच आता सगळ्यात मोठा दावा केला जात असतानाच शिंदे गट मात्र आता अतिशय अस्वस्थ आहे. कोणकोणते आमदार अस्वस्थ आहेत ज्यांना आता भारतीय जनता पार्टी सोबत नको आहे, कारण की त्यांनी विद्यमान आणि माजी आमदारांवरच आता ईडीच्या कारवाया असतील, ईडीचे छापे असतील, आयकर विभागाचे छापे असतील टाकायला सुरुवात केली आहे आणि मोठमोठ्या चौकशा देखील लावल्या आहेत. या सगळ्या घडामोडीमुळे भाजपच्या मनात नेमकं चाललंय काय, भाजपला काय करायचंय असा प्रश्न सध्या त्या आमदारांना, मंत्र्यांना पडू लागलाय. तिथूनच मित्रांनो आता त्यांची गळचेपी होत असतानाच उद्धव ठाकरे हेच खरे शिवसेनेचे पक्षप्रमुख असल्याचा दावा देखील त्या आमदारांनी केलाय. भाजपा फक्त ठाकरेंनाच घाबरते, शिंदेंना नाही हे हे सांगायला देखील आमदार आता मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या आमदारांचं बंड आणि कोणकोणते आमदार रडतायत ते देखील पाहणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा नाव येते ते म्हणजे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मात्र सगळ्यात मोठा दावा करत भारतीय जनता पार्टी आमचं राजकारण संपवायला आणते, भारतीय जनता पार्टी आमच्या सांगोला जिल्ह्यामध्ये आमच्याच विरोधात सगळ्यांना उभं करून आम्हाला संपवायची त्यांनी सुपारी घेतली अशा प्रकारचा थेट थेट आरोप केलाय. आम्ही राजकारणात राहावं की संन्यास घ्यावा असं आम्हाला भारतीय जनता पार्टीने केलंय, त्यामुळे त्यांच्यासोबत जाणं हे आमचं सर्व आमची सर्वात मोठी चूक होती असाही सध्या खुलासा त्या आमदारांनी केलाय. काय झाडी काय डोंगर यांनी प्रसिद्ध असणारे शहाजीबापू पाटील हे आता मात्र भाजपला वैतागले असून उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार टीका करणारे शहाजी पाटील आता मात्र स्वतःच टीकेचे धनी बनताना दिसत आहेत आणि त्यांच्या मदतीला आता कोणीही यायला तयार नाही. भारतीय जनता पार्टीने त्यांच्या ऑफिसवरती छापे, त्यांची कारवाई, त्यांच्यावरती आता चौकशी या सगळ्या सगळ्या घडामोडी लावल्यात. कारण की भारतीय जनता पार्टीवरती जो बोलेल त्याला गप्प करण्याचं काम भारतीय जनता पार्टीची यंत्रणा असणारी सगळी कामं लागते आणि तशाच प्रकारचं महाराष्ट्रामध्ये घडतंय. दुसरीकडे संजय बांगर, संजय शिरसाट या दोन आमदारांना देखील सध्या भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने वैतागून सोडला असून त्यांच्यावर देखील मोठमोठ्या चौकशा लवकरच सुरू होणार असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे शिंदेचे दोन आमदार देखील मोठ्या प्रमाणात चौकशीच्या फेऱ्यात अडकतील आणि त्यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची साथ द्यावी लागेल. उद्धव ठाकरेंना साथ दिल्याशिवाय त्यांना पर्याय नसणार आहे हे देखील सत्य आता समोर येत आहे. तिसरीकडे आपण जर पाहिलं तर भरत शेठ गोगावले यांना देखील रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि इकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून कडून त्यांना संपूर्णतः राजकारणातून बाहेर काढण्याच्या सग सगळ्याच सगळेच मोठे प्रयत्न सुरू केलेत. मात्र भरत गोगावले त्यांना सगळ्यांनाच पुरून उरतायत आणि आगामी काळामध्ये काही होऊ शकतं, उद्धव ठाकरेंसोबत देखील जाऊ शकतो असाही सध्या खुलासा त्यांनी केला आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदे सेनेचे ज्या ज्या आमदारांना भारतीय जनता पार्टी त्रास देऊ लागली आहे, ज्यांना ज्यांना सत्तेत राहून देखील मोठा त्रास होतोय ते सगळे आमदार भाजपची साथ सोडायला आता तयार आहेत. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी आता आपला नवीन शेवटचा डाव खेळणार आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता कोणाला घेणार, कोणत्या आमदारांना, कोणत्या मंत्र्यांना शिवसेनेत प्रवेश करून घेणार हे आगामी काळच ठरवेल.
या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टातून नेमक्या काय घडामोडी घडतात यावर देखील सगळं अवलंबून असणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सध्या शिवसेनेच्या मामल्यावरती, शिवसेनेच्या पक्षचिन्हावरती आणि शिंदेगटाच्या आमदारांवरती सगळ्यात मोठी कारवाई होणार का आणि तिथे पक्षचिन्हाचं काय होणार हा देखील सगळ्यात मोठा खुलासा पुढच्या काही दिवसामध्ये होईल. यालाच घाबरून, यालाच अस्वस्थ होऊन आमदार आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडांवरती आपला मोठा निर्णय घेऊन राज्यात बडा राजकीय भूकंप घडवून आणणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकवीस डिसेंबर रोजी नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या निवडणुकांमध्ये शिंदेगट, भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होऊन त्या दिवशीच महाराष्ट्रामध्ये महायुतीत सर्वात मोठा घटस्फोट होऊ शकतो, सत्तेतून बाहेर पडू शकते ते शिंदेगटाची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. त्यामुळे एकवीस डिसेंबरला काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागला लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या सध्या अतिशय शांत संयमी भूमिका पुढील काळामध्ये नेमकं काय पडद्याच्या पाठीमागे घडतंय हे पाहावं लागेल. मात्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती जाणं अपेक्षित होते, मात्र त्यांनी काही केलं नाही. त्यामुळे आगामी काळात मुंबई महानगरपालिकेसाठी दोघे जरी एकत्र आले तर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये हे दोघे न फिरल्यामुळे त्यांचा फटका त्यांना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात नक्की बसेल, हे देखील तेवढंच खरं आणि सत्य आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातील त्या निवडणुकीच्या निकालानंतर, मुंबई महापालिकेच्या निकालानंतर. त्यावेळेस मात्र शिंदेगटाची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची कोणत्याही प्रकारची गरज भाजपला उरणार नाही आणि त्याच दिवशी महाराष्ट्राचं राजकारण बंद पडून शिवसेना उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे किंग म्हणून पुढे येतील असा शक्यतेचा अंदाज वर्तवला जात आहे. याबाबत मित्रांनो आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची भूमिका सगळ्यांना सहाय्य करणारी होतीच, परंतु जशा प्रकारे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्यांच्या गादीवरून खाली खेचलं गेलं त्याच प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील सत्तेच्या बाहेर भाजपा खेचण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते का? याबाबत आपलं महत्त्वाचं मत काय? भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार यांची महायुती अखेर एकदाची तुटेल याबाबत आपलं स्पष्ट मत काय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्याकडे नोंदवा. मित्रांनो, या प्रतिक्रियासह भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह शिवसेना महाराष्ट्राची की भाजपा महाराष्ट्राची या नवीन उक्तीचं प्रमाणे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.